नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे या ठिकाणी आहोत. लवकरच एक वाढदिवस साजरा होतो. नक्की कसा असणार आहे वाढ- वाढदिवस, त्याबद्दल आपण जे आयोजक आहेत त्यांच्याकडे आपण जाणून घेऊयात. अ, मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, मी प्रिया मोडक, अ, राष्ट्रवादी काँग्रेस युवती शहराध्यक्षा.
बरं, आता जो वाढदिवस आहे तो कोणाचा आहे, त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
आपल्या तळेगाव शहराच्या कार्याध्यक्षा सौ अर्चनाताई दाभाडे यांचा वाढदिवस आहे. तर त्यांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त अ, महिलांसाठी अ, नथ मेकिंग आणि मंगळसूत्र मेकिंगचा फ्री अ, फ्रीमध्ये एक दिवसाचा क्लासेस ठेवला आहे.
बरं, एक दिवसच का, म्हणजे असं काही सांगाल त्याच्याबाबत?
प्रशिक्षण देणार आहेत त्या. अ, मै काही महिला जॉबला असतात आणि अ, घरगुती कामं असतात, तर त्यांना वेळ मिळत नाही, म्हणून त्यांनी एक दिवसाचं हे प्रशिक्षण ठेवलं महिलांसाठी.
साधारण यांची वेळ किती असणार आहे?
अ, ह्याची वेळ आहे एक अ, अकरा ते दोन.
बरं, नाव नोंदणी करण्यासाठी तुमचा काही नंबर आहे का किंवा कोणाला संपर्क करावा लागेल?
हा, नावनोंदणीसाठी त्यांनी अ, एक बॅनर बनवला आहे, त्याच्यात चार जणींचे नंबर दिले आहेत, तर त्यांना नाव नोंदणी करायची फोन करून.
बरं. मॅडम, आणखी काय सांगाल आपण?
अ, अर्चनाताई ह्या अ, सर सरसेनापती उमाबाई दाभाडे महिला सक्षमीकरणाच्या संस्थापिका आहेत. त्यांनी त्याच्यामार्फत महिलांसाठी इथून मागेही भरपूर क्लासेस घेतलेत.
बरं, साधारण किती महिलांना प्रशिक्षण दिलं असं काय सांगता येईल?
त्यांनी एक दोन वर्षापूर्वी पण वाढदिवसानिमित्त ते नेहमीच असे उपक्रम घेत असतात, तेव्हा त्यांनी आरी वर्कचा क्लासेस घेतला आहे. शंभर महिलांची बॅच होती, त्याच्यातल्या बऱ्याच महिलांना त्याच्यातनं रोजगार पण निर्माण झाला आहे आणि केक बनवण्याचं पण प्रशिक्षण दिलं आहे त्यांनी.
साधारण ह्या वर्षीचा आकडा किती असावा असं तुमची इच्छा आहे?
यावेळेस पण मला वाटतं की शेकडो महिला सहभाग घेतील.